नाशिक ग्रामीण पोलीस दल यांच्या वतीने मालेगाव येथे पत्रकार दिनानिमित्त पोलीस पत्रकार संवाद बैठक संपन्न. मालेगाव, दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्रकार दिनाच्या अनुषंगाने माननीय श्री अनिकेत भारती, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांनी सुसंवाद हॉल, नियंत्रण कक्ष, मालेगाव येथे पत्रकार बांधवासह संवाद बैठकीचे आयोजन केले होते. या संवाद बैठकीत शहरातील पत्रकार बांधव तसेच पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सप्ताहांतर्गत मराठी पत्रकार दिनाच्या आजच्या मुहूर्तावर पत्रकार आणि पोलीस यांचा सुसंवाद आहे, परंतु ती एक संधी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एकत्र भेटण्याची, चर्चा करण्याची, आपल्यामधील जे काही मुद्दे आहेत त्यांच्याबद्दल देवाणघेवाण करण्याची संधी आम्ही आज देत आहोत. त्या कार्यक्रमाकरिता व्यासपीठावर उपस्थित माझे मालेगावमधील पत्रकार मित्र सहकारी जहूरभाई, हेमंतजी शुक्ला, माझे सहकारी पोलीस अधिकारी मुद्दा साहेब, सुनील साहेब, आपण सर्व पत्रकार बांधव, उर्दू आणि मराठी प्रिंट आणि ऑनलाईन मीडियाचे सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. आजच्या ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण जरी तरी सुद्धा आपण वर्षभर एकमेकांना कुठे ना कुठे भेटत असतो. जसं सांगितलं गेलं की पोलीस आणि जनता याच्यामधील दुवा हा पत्रकार आहे. मी तर म्हणेल जनता आणि बाकी सगळे डिपार्टमेंट या सगळ्यांमधला दुवा पत्रकार आहे. पोलिसांच्या कामकाजामध्ये सुद्धा आम्ही बघतो, आपण या मराठी भाषेत आपण म्हणतो सतराशे साठ, जसे सतराशे साठ कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये कुठे सुद्धा फौजदारी काम करायची गरज पडली की पोलिसांना यावं लागतं. तसं समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये त्या घटकातील त्रुटींना, त्या घटकातील चांगल्या गोष्टीला जर पुढे आणत नसेल तर ते काम सुद्धा मीडियाला करावं लागतं. त्या अर्थाने एव्हरीथिंग अंडर the सन हे पत्रकारांना आणि पोलिसांना लागू आहे. असं कुठलं बंधन नाहीये की हे तुमचं काम नाहीये. काम खूप होत आहे म्हणून आपण काम थांबवतो, म्हणून आपल्याला ते बंधन घालून घ्यावे लागत आहे. शुक्लाजींनी सांगितलं, मागच्या वर्षी आपला पहिला कार्यक्रम झाला, बंदोबस्त आपल्या गावामध्ये झाले. त्याच्या निमित्ताने माझा पत्रकारांशी जो समन्वय झाला, संपर्क झाला, त्याच्यामधून काही पत्रकारांनी मला सूचना केली की सर आपण असा अनऑफिशियली भेटतोच बाहेर, फील्डवर असेल, ऑफिसमध्ये असेल, कुठे बंदोबस्त ठिकाणी असेल, परंतु या सहा जानेवारीच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं एकत्र आपण भेटत जाऊया, चालेल का? तर ती मला संकल्पना आवडली. मी आधीच्या नोकरी केलेल्या ठिकाणी असे कार्यक्रम घेतलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी मला तेवढी गरज कधी वाटत नव्हती एवढी इथं वाटली, कारण एवढे पत्रकार आपल्याकडे आहेत, आपलं गाव सुद्धा तेवढंच मोठं आहे, त्याच्या तुलनेमध्ये ही संख्या योग्य आहे. परंतु एकत्र येण्याची संधी मिळत नव्हती, म्हणून मागच्या वर्षी आपण पहिला वर्ष कार्यक्रम घेतला आणि काही ज्या सूचना तुम्ही केल्या होत्या, मला आठवते की प्रेसचा एक ग्रुप असावा, ते आपण तयार केला. त्या ग्रुपवर क्राईमची माहिती मिळत जावी ती सुद्धा आपण रेग्युलर देत आहोत. तिसरा विषय, ज्या तुमच्या प्रेस नोट निघतात त्या प्रेस नोट त्या त्यावेळेस प्रिंटेड स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. काही वेळा राहून जाते कामाच्या ओघात किंवा एका बातमीनंतर दुसरी घटना घडलेली असते, त्याच्यामुळे ते राहून जाते. असं काही हरकत नाही, परंतु वाटचाल सुरू केली आहे आणि आपण थांबून आहोत असं झालेलं नाही असं मला स्वतःला सुद्धा वाटतं. आपण त्या मार्गावर पुढे गेलेलो आहोत. आजच्या ह्या सहा जानेवारी मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप सर, आम्ही स्वतः आमचे सगळे मालेगावमधील पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पोलिसांच्या कामकाजाचा आढावा घेणं आणि त्याच्याशी पत्रकारांच्या कामकाजाशी सांगड घालणं हे जर मला याच्यावर काही बोलायचं असेल तर मी एवढं सांगेल की अनेक प्रकारची रिस्क घेऊन आपण लोक सुद्धा काम करत असतात. अनेक प्रकारचे विषय आपल्याला सुद्धा नवीन असतात, पण ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये योग्य रीतीने माहिती घेऊन आणि आपल्या गावाचा पूर्व इतिहास न विसरता आपल्या गावाला जी काही मालेगावच्या बाहेरच्या लोकांकडून जी काही चर्चा केली जाते त्या चर्चेचा रोख सकारात्मक राहावा, पूर्वीचा जो नकारात्मक रोख होता तो बदलावा, यासाठीची मॅच्युरिटी आपण सगळ्यांनी कायम दाखवलेली आहे.
काय घडी घडी दोन दोन.
आजच्या मीटिंगचा महत्वाचा हेतू तोच आहे की जो सुसंवाद आहे तो आजच्या मीटिंग पुरता अर्धा तास, तास, दोन तास न राहता तो वर्षभर राहावा. काही गोष्टी आमच्याकडून सुद्धा राहून जातात, मी तर म्हणजे चुकतात कामाच्या ओघामध्ये आणि आपल्याकडून सुद्धा चुकतात, तर आपण सगळेजण त्या चुकांवर बोट ठेवून एकमेकांचे माप काढणारे असे नाही आहोत, याची कुठेतरी आमच्याकडून तुम्हाला दखल घेतल्या गेली असं जाणवावं म्हणून सुद्धा आपण हा कार्यक्रम घेतला असं तर वावगं ठरणार. मी बघत आहे की आपल्याकडची पत्रकारिता ही खरंच मॅच्युअर आहे. ज्या गोष्टी आज सुद्धा बऱ्याच ठिकाणांना अनुभव आलेल्या नाहीयेत, वाईट गोष्टी आपल्याकडे त्या दोन हजार एक, दोन हजार सहा, दोन हजार आठ ला आपण अनुभवलेल्या आहेत आणि त्याच्यातून पुढे काय होऊ शकते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ती जबाबदारीची जाणीव आपण सगळ्यांनी गेल्या वर्षभर झालं बघतोय की कधी कुठे कोणी तो बॅलन्स ढळू दिलेला नाही. एखादी बातमी लावायची सुद्धा असेल अति गरजेची असेल, परंतु ती जर आठ तास, दहा तास, बारा तास लांबून जायला शक्य असेल आणि त्याच्यामुळे लॉ अँड ऑर्डरला काही मदत होत असेल तर त्याचं गांभीर्य आपण सगळ्यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस म्हणतोय. मला माझ्या अधिकाऱ्यांची सुद्धा ब्रीफिंग आहे की ही ही सकारात्मकता आपण टिकून ठेवलेली आहे आणि माझ्या आगामी काळामध्ये तीच अपेक्षा राहणार. आता राहिला आपल्या गावाचे जे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा विषय असेल, बाकी क्राईमचा असेल, काही विषय महापालिका एम पी एस एल शी निगडीत आहेत, त्याच्यामध्ये पोलिसांना दखल घ्यावी लागते, दखल घ्यावी लागते, निर्णय घ्यावे लागतात. त्यावेळेस सुद्धा काही गोष्टी ह्या अभ्यास सुद्धा त्याच्या मागच्या रिडिंग बिटवीन the line ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा आपण कधी काय आम्हाला कळवली, सल्ला दिला, सांगितलं तर आम्ही त्याचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आम्ही देखील आपल्याला संपर्क केला, काही एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या माहितीबद्दल, एखाद्या बाबीबद्दल काही सांगितलं, आपण देखील सकारात्मक घ्याल ही मला पूर्ण खात्री आहे. दोन तीन गोष्टी होत्या त्या ह्या मनोगतामध्येच मी ऍड करतो आणि मग थांबतो. काही वेळांना काही घटनांमध्ये महिला अत्याचाराचे प्रकरण आहेत, पॉक्सोसारखे गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये त्या विक्टीमचं वय, नाव, पत्ता, ठिकाण हे आपण टाळणं फार आवश्यक आहे. अशी घटना जेन्युइन असते आणि त्याच्याला त्या पीडितेला जो धक्का बसलेला असतो त्याच्यामध्ये त्याचं सार्वजनिकीकरण अशा पद्धतीनं होऊन त्याला अजून डबल धक्का आपण देत असतो. आणि असे गाईडलाईन्स सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या आहेत. इव्हन काही जे संवेदनशील विषय आहेत, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण आहे, दोन राजकीय गटामध्ये आहे, काही हिंसाचाराचे प्रकरण असतात त्याच्यामध्ये रक्त ब्लिडिंग झालेली आहे, त्याला मार लागलेला आहे, त्याला तुम्ही पत्रकारितेच्या अँगलनी त्याची वास्तविकता दाखवण्याचा प्रयत्न करता, परंतु जे गाईडलाईन्स आपल्याला दिलेले आहेत की ते ब्लर करणे, बरोबर आहे, त्याच्या बाईट मधला पक्षपात भाग बदलणे, की तो बनलेला नाहीये, घटना तशी घडलेली नाहीये किंवा घडली थोडीफार, पण आपल्या बाईटमुळं, आपल्या वृत्तांकनामुळे त्याचं रूपांतर अजून एक्सपोनेन्शियल होत आहे, दोनशे टक्के होत आहे चुकीच्या दिशेने. तर हे सुद्धा होणार नाही याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगणं फार आवश्यक आहे. आपण जेवढ्या जेवढ्या ठिकाणांना भेट देतो आणि भेट दिल्यानंतर आपण आपली बातमी चालवतो, त्यांच्यासोबतच माझी विनंती राहील की आपण ती माहिती वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचे दोन्ही डीवायएसपी, मी, ठाणेदार, प्रभारी अधिकारी यांना सुद्धा कळवावी, जेणेकरून त्याच्यामध्ये एखाद्या जखमीला उपचाराला बाहेर कुठं पाठवायचंय, एखादे वैद्यकीय अधिकारी आहेत, सरकारी यंत्रणा आहे, त्यांच्याकडून मदत मिळवून द्यायची आहे, हे काम आपल्याला करायला सोपं जाईल. आपला एक मॅच्युरिटीचा निर्णय, एक कॉल आणि ते प्रकरण चुकीच्या मार्गाला न जाता चांगल्या मार्गाला जाईल.
तुम्ही अनेक वर्ष झाले या गावासाठी राबता, काम करता, गावातल्या लोकांचा विचार करून प्रशासनाला मदत करता, पोलिसांना मदत करता. त्याच्यातून जे काही रिझल्ट मिळत आहेत ते सगळे पॉझिटिव्ह आहेत. कधी असं झालेलं नाहीये की एखाद्या पत्रकाराने एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या पोलिसांनी एखाद्या ठिकाणी आपलं काम नाहीये, पण आपण हे करू करूया, मदत करूया, दोन पावलं पुढे जाऊया, तर त्याच्यातून वाईट कधीच घडलेलं नाही. गेल्या मागच्या वर्षभरामधल्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला.
मीडियाच्या जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियातून येतात त्या सर्व बांधवांचं पण मी धन्यवाद देतो की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे हजर राहिलात. याच्यावरून पोलीस आणि पत्रकारांबद्दल मालेगावमधलं असलेलं प्रेम लक्षात येतं. तर मीडिया हा तसं पाहायला गेलं तर लोकतंत्राचा चौथा पिलर म्हणून ओळखला जातो. After legislative, executive and judiciary. समाजासमोर आणणे जेणेकरून समाज जास्त हुशार होईल, एका विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाऊ, यासाठी मीडिया काम करत असतं. आता मालेगावचा विचार करायचा झालं तर ॲडिशनल सरांनी कालच मला सांगितलं की मालेगावचे पत्रकार हे फारच जागरूक, सुशिक्षित आणि एक विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल अशी पत्रकारिता करणारे लोक आहेत. जवळजवळ सव्वाशे पत्रकार मालेगावमध्ये मीडिया, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया थ्रू काम करणारे आहेत आणि पोलीस पोलिसांचं काम करतच असतात त्यांच्या त्यांच्या हिशोबाने, अपुरं मनुष्यबळ, अपुरं अपुरे रिसोर्सेस असून सुद्धा, परंतु पोलिसांची एक चांगली इमेज आहे त्याचं काम हे मीडियाचे.
दर्पण हे प्रकाशित केले तेव्हापासून हा पत्रकार दिन आपला अंमलात आलेला आहे. पत्रकारिता संदर्भात ज्या पद्धतीने ह्या लोकशाहीचा एक स्तंभ निर्माण झालेला आहे आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जी वस्तुस्थिती आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया पोहोचवतात, कशा पद्धतीने ते जनजागृती करतात, हे फार अत्यंत मोलाचं काम आहे. त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे माननीय ॲडिशनल सरांनी सर्व पत्रकार बंधूंना एक काहीतरी आपले देणे आहे, ही जी संकल्पना त्यांनी अंमलात आणलेली आहे आज पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्याचा तो.
आणि यापुढेही चालू राहणार आहे. एक समाजाचा प्रमुख अंगापैकी पत्रकार हा एक घटक आज समजला जातो आणि त्याचं दायित्व ते पार पाडत असतात. पोलीस आणि पत्रकार यांचं पण एक जवळचं नातं आहे आणि ते नातं अधिक दृढ कसं व्हावं या दृष्टीने आमचे अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी गेल्या वर्षीपासून एक या उपक्रमाची सुरुवात केली होती आणि त्याचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी परत दुप्पट संख्येने पत्रकार या ठिकाणी या कार्यक्रमास हजर आहेत. यावरून नक्कीच पोलिसांबद्दलचे जे काही प्रेम आहे ते वृद्धिंगत झाल्याचं दिसून येत आहे आणि यापुढेही पोलिसांशी आपले संबंध असेच चांगले राहतील अशी आशा व्यक्त करतो आणि आज पत्रकार दिनाच्या आपल्या सर्वांना नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द. ही
व उर्दू पत्रकार संघातर्फे सर्वप्रथम मी अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेब व सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं आभार मानतो की सहा जानेवारी निमित्त आयोजित पत्रकार दिनानिमित्त त्यांनी परत दुसऱ्यांदा देखील आम्हाला प्रेमाने बोलवून आमचा इथं जो सन्मान केला आहे, सत्कार केला, त्याच्याबद्दल मराठी उर्दू पत्रकारांतर्फे सर्व पोलीस दलाचे.
या भूमिकेतून या ठिकाणी मी आलेलो होतो. पण भविष्यामध्ये मात्र नक्की मी बोलायला येईन. या ठिकाणी मला संधी दिली बोलण्याची आणि पत्रकारांच्या जबाबदारीविषयी देखील एक प्रकारचं प्रबोधन या ठिकाणी सगळ्यांच्या मनात झालेलं असावं असं मला वाटतं. धन्यवाद.